गणेश सदाशिव तथा दादासाहेब आळतेकर हे सातारा जिल्ह्यातील थोर गांधीवादी नेते. त्यांचा जन्म 17 एप्रिल 1895 रोजी झाला. सातारा हायस्कूल, डेक्कन कॉलेज आणि तेव्हाचं मुंबईतील लॉ स्कूल इथं त्यांचं शिक्षण झालं. मनुस्मृती आणि याज्ञवल्क्य स्मृतीवर त्यांनी लिहिलेल्या प्रबंधाबद्दल तेव्हाच्या बॉम्बे विद्यापीठाचं त्यांना मंडलिक हे पारितोषिक मिळालं. दादासाहेब आळतेकर हे ख्यातनाम विधिज्ञ आणि संस्कृत पंडित होते. सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात कार्य करणारे एक दिग्गज व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख होती. 1952 ते 1957 या दरम्यान ते पहिल्या लोकसभेत खासदार होते. Pandit Jawaharlal Nehru, doctor Rajendra Prasad, C. D. Deshmukh, Morarji Desai यांसारख्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नेत्यांबरोबर त्यांचा घनिष्ठ स्नेह होता. दादासाहेबांचे दुसरे बंधू अनंतराव आळतेकर हे बनारस विद्यापीठात प्राचीन इतिहासाचे ख्यातनाम प्राध्यापक होते. दादासाहेबांचे पिताजी कैलासवासी सदाशिव खंडो आळतेकर हे कराड इथल्या टिळक विद्यालय आणि शिक्षण मंडळाचे संस्थापक होते. कराडमधील शिक्षण मंडळ ही 1920 मध्ये स्थापन झालेली शिक्षण संस्था. या संस्थेचे ते 40 वर्ष अध्यक्ष होते. तसंच 1972 ते 1980 या कालखंडात शिक्षण मंडळाच्या अध्यक्षपदाची धुरा त्यांनी सांभाळली होती. टिळक विद्यालय हे राष्ट्रीय शिक्षण देण्यासाठी स्थापन झालेलं विद्यालय. कैलासवासी V. स. पागे, कैलासवासी यशवंतराव चव्हाण, उद्योगपती रावसाहेब गोगटे, ऑलिम्पिकवीर खाशाबा जाधव असे दिग्गज याच शाळेत शिकले आहेत. त्या काळात निबंध स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा यासाठी टिळक आगरकर या दोघांच्याही चरित्राचा अभ्यास विद्यार्थ्यांना करावा लागे. 50हून अधिक विद्यार्थी SSC बोर्डाच्या गुणवत्ता यादीत चमकले. उत्तम शिक्षक हेरून त्यांना या संस्थेमध्ये शैक्षणिक कार्यात येण्यासाठी त्यांनी प्रवृत्त केलं. यामध्ये यशवंतराव चव्हाणांचे शिक्षक कैलासवासी the. Palm. Pathak, ल. ब. हरोलीकर, पा. न. वळवडे, भा. म. पागनीस, ना. वा. जोशी आणि डॉक्टर रा. गो. प्रभुणे हे सारे अळतेकरांच्या शोधक बुद्धीमुळे या संस्थेत आले. दादासाहेब आळतेकर यांचा अखंड व्यासंग चालू होता. त्यांनी रामदर्शन, सीतादर्शन, हनुमान दर्शन, लक्ष्मण दर्शन आणि इंग्रजीतून वाल्मिकी दर्शन हे ग्रंथ लिहिले. हा खंड पुण्याच्या भांडारकर इन्स्टिट्यूटनं भारताचे माजी राष्ट्रपती व्यंकटरामन यांच्या हस्ते प्रकाशित केला. दादासाहेब आळतेकर यांनी देशासाठी 3 वेळा कारावास सोसला. आजन्म खादी परिधान करण्याचं व्रत त्यांनी घेतलं. आपल्या आयुष्यातील 60 वर्षांचं योगदान शिक्षण मंडळाला देणाऱ्या दादासाहेबांचं 15 मे 1987 रोजी निधन झालं.